उपमुख्यमंत्र्यांच्या महापूजेवर आपण बहिष्कार टाकला होता, विरोध केला होता. मात्र काल जिल्हाधिकाऱ्यांची बैठक झाली, आपला विरोध मावळला. काय आज काय झालं?
भाविकाचा विचार करून आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याला विरोध केला नाही. फक्त भाविकाचं हित बघितलं. जिल्हाधिकाऱ्यासोबत आमची सकारात्मक चर्चा झाली होती आणि तिथं ठरलं होतं की तुम्हाला डेप्युटी सीएमला भेटायला तुम्हाला वेळ देतो. मग आम्ही दुपारी फोटो वगैरे सगळे दिले, ते 5-6 लोकांच्या सिस्टममध्ये आमचं भेटायला अर्ज दिला होता, म्हणजे फोटो दिले होते. तर आम्ही इथं 3 तासाला थांबलोय, आमचे फोटो सगळे आत अडकले. बाकीच्या समाजाचं आम्ही कुठल्या समाजाचं नाव घेत नाही, 5-5 गाड्या आत सोडल्या. मग आम्ही फक्त आदिवासी असल्यामुळं आम्हाला डावललं. आम्ही आदिवासी महादेव कोळी समाज असल्यामुळं देवेंद्र फडवणीस साहेबांनी आमची भेट नाकारली, याचा आम्ही निषेध करतो. तसंच आमचं 2014 मध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं कोळी समाजाला न्याय देऊ, पण अद्यापर्यंत न्याय दिला नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिला म्हणून आम्ही आंदोलन माघारी घेतलं. आणि 2024ला आम्ही मताच्या जोरावर या भाजपला काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. कारण की आता कित्येक वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी तडफडतोय. आमच्या सख्या भावाला दाखला मिळतोय, त्याच्या सख्या भावाला मिळत नाही, वडिलाला मिळतोय, पोराला मिळत नाही, बहिणीला मिळत नाही. अशी दुधा अवस्था या सरकारनं केलंय. आणि आजची ही परिस्थिती बघून आम्हाला वाटतंय हे सरकार फक्त एका जातीसाठी काम करतंय. आदिवासी महादेव कोळी समाजाला न्याय देण्याची यांची भूमिका नाही. आम्हाला तुच्छ वागणूक दिली, आम्हाला बाहेर उभा केलं, अक्षरशः आम्हाला वाईट वाटलं. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे का नाही असा प्रश्न आम्हाला पडला.
प्रशासनाचा काय संपर्क साधला नाही का?
प्रशासनाला आम्ही कित्येक फोन केले, कुणी फोन उचलले नाहीत. नाही ती लोक आत गेले, सगळी लोक आत गेली. फक्त आम्ही आदिवासी असल्यामुळं आम्हाला डावललं.
24 मध्ये काय म्हणले पाडू तुम्ही?
2024 मध्ये आमची मतं सुद्धा भरपूर निर्णायक आहेत. आम्ही मताच्या जोरावर आज आम्हाला भेट नाकारली आहे, पण त्यांना आमच्या दरवाजात यायला लागणार आहे. त्यामुळे 2024 ला यांचा सुपडा साफ केल्याशिवाय महादेव कोळी समाज स्वस्त बसणार नाही.
कोणाचा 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 कोणाचा?
भाजपचा ही जी सरकारमधली लोक आहेत ही सगळे जातीवादी आहेत. जात बघून पाठिंबे देणारा ही सरकार आहे. किलरखट्ट जातीवाद झालाय, किलरखट्ट जातीवाद. आम्ही फक्त आदिवासी असल्यामुळं काय दलित बांधव पण माझ्यासोबत इथं होते. आम्हाला इथं पडत बसलो आम्ही, आम्हाला बाहेर तिकडे हाकललं. म्हणजे हे महाराष्ट्रात चाललंय काय? फक्त एका जातीसाठी तुम्ही एवढं चाललंय. आमचा कुठल्या समाजाला विरोध नाही. समान वागणूक द्या, समानता दाखवा. हे दाखवण्याची भूमिका इथं घेतली नसल्यामुळं आम्ही भाजपचा निषेध करतो.
घोषणा पण दिल्या, तुम्ही घोषणा दिल्या.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. राघोजी भांगरेचा विजय असो, टंट्या मामाचा विजय असो, बिरसा मुंडाचा विजय असो. हर हर महादेव, हर हर महादेव. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हर हर महादेव, हर हर महादेव. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान.
2 मिनिटं.